चाव फटका मार एक, मार मार तिला, मार मार मार, अजून मार.
ए ए ए, अरे अरे नको काढू, नको काढू, नको काढू, नको काढू.
<laughs> जे मारते मग ती.
गजरा काढायली ती.
हॅलो गाईज, तर आम्ही चाललोय आता शेतामध्ये वाटाणा काढायला. आणि नेऊ बघा मस्त आवडले नेऊने,
साडी घालून चालले मी शेतामध्ये.
साडी घालून चालले, तिचे व्हिडिओ काढायसाठी आम्ही आलतो. तर आता आम्ही चाललोय.
व्हिडिओ काढून झालंय. हे खालचं म्हणते मी, याला केळी येणार का आता?
आला हा केळी आलते की पागल, कुठे गेली केळी सगळे ती सांगते.
हाय,
तर चल निवला आता चालता येत नाही, बघू शकता तुम्ही, चालता येत नाही निवला. <laughs>
साडी घालत नाही ना मी रोज, त्याच्यामुळे चालतंय.
मग आली घालत जा ना, एवढी चांगली दिसती साडीमध्ये, एवढी चांगली दिसती साडीमध्ये, आणि काय असं करते. हे घे for you, I love you.
I love you too.
<laughs> Photo काढत एवढं चांगलं फोटो देतो, फोटो देतो.
तुटलंय.
I love you.
I love you too.
चल अंकल, माझंच फुल घेते,
आणि मलाच काय म्हणती,
मला ते उलट बोलते, गाढव कुठली.
काय बोलले मी?
तर आणू तर पहिल्यांदाच मम्मी सोबत गेली तिकडं आम्हाला सोडून.
कशाला उद्याची काळजी करू.
आणि आता मी नेवला घेऊन चाललो. नेवला खरं
पडसान मी साडी घातली आणि तुम्हीच पडायला लागले.
तुला चालतं ते का?
मग
तुम्हाला नको शिकू, स्वतःच बघ. अरे तोंडाला साबण लावून
पडले ना पडले मला.
नेऊ बा किती क्यूट दिसते ग नेऊ. हय हय ए चले नंतर
माकडांनी अख्खं वाटाणा खाल्लंय गणू, हे बघ.
इथे मस्त फोटो येते. काय करते फुकाते एवढी इथं फोटो काढला पाहिजे असा, मला तर मस्तच आहे ना.
चला. सूर्य येतोय ना, हे किती मस्त फोटो येतोय ना गणी.
असं पाहिजे बॅकग्राऊंड ना. चल कसं दिसतं बघ गोल गोल फिरताना. अंगा
अंगारों का अंबर सा लगता है. हरभरा बी आलाय बघ.
गेलं ऊन, ऊन गेलं थोडा वेळ होतो ऊन. तुम्हाला आणू दाखवतो आता. आणू आणू काय करते बघा.
अनु <laughs> ते इथं बसले टाकलं.
दिसली का?
टक्कू, ते टक्कू काय करतो?
काय करते तू? हरभरा खायला लागली ती कच्चा. काय करते? जचूम देऊ का? जचूम देऊ का? जचूम. <laughs> मी पागल.
अनु ते नको तोडू बाळा, ते कवळे अजून.
अनु इकडे बघ फोटो काढतो तुला. अनु इकडे बघ फोटो काढतो. इकडे बघ ना. ऐ इकडे बघ.
अनु.
काल पण आलतो गणू.
अनु, अनु, ये. तू हरभरा खाती? निवांत बसली बाबा तू तर. <laughs> निवांत बसली तू. एवढा वाटाणा खोडून ठेवलाय, अजून भरपूर खोडायचा. हरभरा तर बघा केवढा आहे. वाटाणा लय खाल्ला ना ग मम्मी?
काहीच नाही त्याला.
हा ना. मग तुम्ही हे का नाही तोडत मम्मी? फक्त शेंगा शेंगा असं का काढायला लागतं ग? हम्म?
शेंगा कुठे तोडायला का?
किडे याच्यात.
इकडे बघ नाही तर खाशील.
खाल्लं होतं मी आता डायरेक्ट बिना किडे बघतो. थु, एकच शेंगदाणा भेटला होता, त्यात पण हे झालं.
शेंगदाणा.
क्वाटाला.
पाणी सोडलं ना.
काय सोडलं ह्याच्यात? सोड की पाणी.
एवढा मोठा पाईप आहे का आपल्याकडे?
नळाला पाय पाणी आलं मग सोडून टाकायचं. त्यासाठी बोर लागेल आपल्याला ना पाणी सोडा. डबल डबल वाटाणा होईल ना पण. ज्याची पाण्यावरची शेती मम्मी ती तसंच करत असतील ना ग?
तुमचं किती चांगलं उगवतं मग तर.
अरे तुला चालता आहे ना, तू काय आहे घरी ती चालता येते का तुला? दाखव बरं चालून.
ते ना मग.
चालून दाखव की.
काय?
चालता येते का बघू की. अनु चाल रे, अनु चालते ते.
कालचं आणून हे असं असं जमा करून तिथं नेऊन ठेवलं.
काय दे दे को माझं सोनं बघ किती उचल चालू. ए ते सालपाटा सकटच खाते या हरभरा.
नाही रे खाते. कवळा हरभरा तोडायला लागली तिने किती दिवस.
हम्म? अरे तिथं आहे ना, तिथं तिथं जेवढं हरभरचं एक झाड होतं ना, ते बसली होती ती, सगळं संपलं आणि आले इकडं. हम्म? काय झालं? तिथं नाही हरभरा, तो तिथं आहे हरभरा.
गो म्हणती ती काहीतरी असेल तिथं.
हरभरा तिथे. काय ग बब्बू? दे मला, देते रे तोडून ती.
त्याला शेंगा आल्या नाही ते बी खाऊन गेले.
आंबट आहे. आणि नको खाऊया, आंबट आहे. हम्म? आंबट आहे ना?
तुले वाटाणे पडलेले.
अरे, एक तरी चांगला वाटाणा दे खायला.
तिकडं असतील ना. तिकडे बोलले तिकडे.
कुठे वाढला वाटाणा आहे? तिकडं.
इकडं समोरच जरा चांगलं नाही वाटत. इकडं तर सगळं हे झालं.
इकडं आहे बाबा, एक दोन भेटले इथं. काय करते? अरे.
काय तुझ्या तोंडात?
वाळले का मस्त कालवण होते झालं का मम्मी? पावट्यासारखं.
हरभरा हरभरा असंच खाल्लंय आता.
हा, तू बोलते हा. मीच खाल्ले बाबा हरभरे.
अरे अरे, काय होतंय?
काय होतं तुला? हम्म?
पुपू करतो पुपू.
याड लागल, याड लागल र.
येडा. जर कोणाला वाटाणा खायचा आहे तुला? धरा बाप्पा, तिला सोलून द्या.
जाय, मला तेवढं काम आहे काय तिला सोडून द्यायला?
सोलून तिला जर.
जा दे, खिशात ठेवतो, नंतर देतो. काय दे, काय दे? मम्मी कोण घ्यायचं ना तुया.
देतो, थांब.
जीव चालला तिचा.
अगं, एकच होतं ते पडला रे गणी. अगं मामाचे लेकलो ग. अकल बबलू, अकल अकल मध्ये टकला नाही तर ते पण पडला.
जा, आई देते, आई देते, जा जा इकडं ना.
आणि तुला शोधाय दाताच लावीन त्याला.
कुठं पडली, कुठं पडली, कुठं पडली? सापडली, सापडली, सापडली. तुझ्या हातात नाही, तोंडात गेली. तोंडात. आ! हात खाती का माझा याला?
<laughs> चाव तिला, चाव चाव, फटका मार एक, मार मार तिला, मार मार मार, अजून मार.
ए ए ए, अरे अरे, नको काढू, नको काढू, नको काढू, नको काढू.
<laughs> जे मारते मग ती.
गजरा काढायली ती.
डॉन आहे तो, डॉन, अनु डॉन. हा ना ग अनु, तू डॉन आहे ना ग? हम्म?
तर ठेवून या तिकडं. चल गाणू, त्याच्यावर ठेव.
कुठं? चल ना, तू ठेव ना ग.
चालतंय, मला हात पडले गेले तर.
चालाय कधी शिकायची मशात. माझ्या अनु तरी तुझ्यापेक्षा चांगली चालती. म्हणजे तू काय कामाची नाही, तू नुसती बोल बच्चे ना. हम्म? त्यातल्या वाटण नको खाऊ, सगळा वाळ्याला वाटण नाही रे.
वाळलंय सगळं. हरभरा आलाय चांगलं.
आलाय हरभरा, मस्त आला आपला, मस्त का हरभरा? हरभरा अरे एवढाच काढला ना, एवढाच वाटण झाला आपला.
तिकडून जा, ते नको घेऊ, ते नको घेऊ सांग.
हम्म? एवढंच वाटण झालं. हम्म?
काढायचं आहे अजून.
मम्मी वरच्या वावरात नव्हता लावला वाटण, नाही प्यारला वरच्या वावरात.
आता इथं असं झालं तर तिथं काय झालं असं?
तिथं तर अख्खं गुरण नाही गेलं असतं.
माकडं इथंच बसलेली जवळपास.
अगं ते नको घेऊ.
कुठं
ती तिकडे पलीकडे.
ती पोरगी बघ वैताग द्यायला लागली तिथं.
आणू चल.
चला आणू घरी, बस झालं, चल लवकर
तिला काल टाकायला लावली होती.
चल बब्बू घरी येतो. चहा प्यायचा तुला? चहा प्यायचा? चल मग जा. जा म्हणते ती.
ए जा घरी
चल घरी, चल की
जा, तुझ्यामुळे मला लवकर यायला लागल मग.
जा तुझी,
जा जा त्यांच्या संग
चल.
जा. तू नाही माझी, तू नाही माझी, पळ.
हलती का बघ जागे ती.
ए अनु, तू नाही माझी.
चल की.
तू नाही माझी, जा.
पाय गुतला का तुझा? हा हा, चल पाटापाटा चल चल चल. इथे आणू. चल बाबू माझा हुशार आहे, चल.
माझी अंशू आहे, अनु नाही.
आईला बाय कर, बाय कर आईला. चाललो ना मी. अरे तू चालच पर्यंत आम्ही दोनदा चारदा चक्रा मारीन. चल पाटापाटा.
चालत नाही वाटत तुम्ही.
कधी चालायची रे?
अरे बापा, तिकडे आहे, तिकडे नाही.
दोन कर.
हा. तिकडे जायचंय, तिकडे. बघ काय बघ.
चल ग आणू पाटापाटा. काय करायचं तुझं?
मी तुला दिसत नाही.
चल आपले, मी उचलून घेतो तुला. उचलून घेतो ग बाबू, चल. चल मम्मा चल.
पडल मी, थांबा बाबा.
ते रे रे झाला आमचा थोडासा, आम्ही थोडासाठी आलतो तुम्हाला दाखवायला. काय चल ना.
माझी आई, माझी आई म्हणली ती.
माझी आई माझी सोनपरी आणू म्हणते. चल ग बाबू.
ते झेंडूचे फुलं पण लय मोठे आलेत.
झेंडूचे फुलं रे माझ्या पिरतीच्या फुला ग, असं कसं कसं सांगू तुला.
हरभरा आपला, हरभरा चांगला आहे, वाटाणा सगळं वाळलाय.
वाळलाय हा का ग? मला माहितच नाही ग. न्यू
माहीत झालं ना मग आता, माहीत झालं ना आता.
सांगायचं ना ग मग मला, सांगायचं ना मग मला. गाढव का?
हे बघा, दिसतंय का पाठीमागे?
चल काय रे, चल वावरात नाही थांबत, आपल्या घरी जायचंय.
एवढे झेंडूचे फुलं आलेत.
चल चल की इथेच हे करेल.
मला व्हिडिओ काढायचा होता हो इथं एक. हे बघ ना, हे नाही काही घेऊन काढायचा होता मला व्हिडिओ.
काय
भात किती फास्ट गेले बाबू. आता मी कशी येऊ?
कोण फास्ट?
मी इकडून येणार, इकडून येणार.
हाय गाईज,
हाय गाईच्या नादात मी पडल.
चल की जायचं आपल्या घरी, इकडे घरीच जायचं बापरे.
आले मी,
आलो आम्ही घरी.
आलो घरी. आई दिसते का? आई दिसते इकडे, आई आहे इथे.
काय ते
तर चलो गाईस, काय?
Bye bye, see you tomorrow, see you.
चलो गाईज, बाय बाय. ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.